सूर्यनमस्कार केल्याने खूप सारे फायदे होतात हे आपल्याला माहिती आहे, परंतु दोन महत्त्वपूर्ण फायदे कोणते आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. जे दोन फायदे तुम्हाला माहीत नसेल तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की सूर्यनमस्कार केल्याने आपल्याला खूप सारे फायदे होतात, परंतु तुम्हाला सांगतो, तुमची शारीरिक आणि मानसिक शक्ती वाढण्यासाठी सूर्यनमस्कार खूप महत्त्वपूर्ण आहे. शारीरिक शक्ती म्हणजे तुम्हाला कधीही कमजोरी जाणवणार नाही, सोबतच तुम्हाला कधीही आळशीपणा जाणवणार नाही. तुम्ही 6-7 तासाची झोप घेतल्यानंतर तुम्ही एकदम रिफ्रेश आणि तुमचे जे काम आहे ते काम करण्यासाठी नक्कीच तुम्ही ॲक्टिव्ह निरंतर राहाल. सोबतच तुमची जी मानसिक शक्ती म्हणजे बऱ्याच जणांना ताणतणाव वगैरे येतो, बरेच जण डिप्रेशनमध्ये असतात, तर ताणतणाव दूर करण्यासाठी सुद्धा सूर्यनमस्कार खूप आपल्याला फायदेशीर आहे. तर तुमची शारीरिक आणि मानसिक शक्ती नक्कीच चांगली ठेवण्यासाठी सूर्यनमस्कार खूप महत्त्वपूर्ण आहेत. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला जर ताणतणाव येत असेल तर नक्कीच तुम्ही सूर्यनमस्कार दररोज करायचेत आणि सोबतच तुमची जर शारीरिक कमजोरी असेल तर तुम्ही सूर्यनमस्कार करा, सोबतच व्यवस्थित आहार घ्या, नक्कीच तुमची शारीरिक कमजोरीसुद्धा दूर होण्यासाठी मदत होणार आहे. व्हिडिओला तुम्ही लाईक नसेल केले तर व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच तुमच्या कमेंटसुद्धा सांगायला विसरू नका.